आई, माझ्या लघवीच्या जागी मुंग्या चावल्यासारखे होत आहे. एका 4 वर्षाच्या मुलीने तिच्या घरच्यांना सांगितल्यानंतर त्यांनी डॉक्टरकडे तिला नेले. डॉक्टरकडे ते नेल्यानंतर त्यांना कळाले की तिच्यावरती अत्याचार झालेला आहे. त्या चिमुकलीला विचारले असता, हे तुला कशामुळे झाले? तर तिने सांगितले, त्या काठीवाल्या दादामुळे झालेले आहे. हा काठीवाला दादा म्हणजेच अक्षय शिंदे. अक्षय शिंदे हा बदलापूर शाळेत पिऊन असून त्या जॉबवरती तिने लघवीला जाणाऱ्या दोन मुलींवरती अत्याचार केला. त्या अत्याचाराच्या विरोधात बदलापूरमध्ये 20 तारखेला खूप मोठे आंदोलन केले. ह्या आंदोलनामुळे आज पूर्ण महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशामध्ये त्या दोन मुलींसाठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर ह्या अक्षय शिंदेला नक्की काय शिक्षा होणार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. अक्षय शिंदेवरती पॉक्सोच्या कलम 74, 75 6च्या अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाल्या कारणास्तव हा गुन्हा अजामीन पात्र आहे. कलम 74 प्रमाणे त्याला 6 महिन्याची शिक्षा तसेच 2 लाख रुपये दंडही त्याला लागू शकतो. 75 प्रमाणे त्याला 3 ते 5 वर्षाची शिक्षा आणि 5 लाख रुपये दंडसुद्धा त्याला लागू. पीडिताचे वय पाहता त्याच्यावरती भारतीय दंडसंहिता 65(2) प्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल करू शकतात. जर हा गुन्हा सिद्ध झाला तर 65(1) प्रमाणे त्याला जन्मठेप होऊ शकते किंवा तर ह्यामध्ये त्याला मृत्यूदंडही देऊ शकतात. पण सर्व बदलापूरकरांची मागणी असल्यामुळे ह्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे सर्वांचे मत आहे. मी तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा.